Hello friends, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. मम्मी पप्पा आले होते आणि सगळेच आले होते, पण सगळे दुपारीच गेले, त्यामुळे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचा माझा मूडच गेला. पण म्हटलं चला आता मुलं पण आहे तर मुलांची हौस आहे म्हणून आता केक कट करू ॲनिव्हर्सरीचा. आणि मिस्टरांनी आणलेला आहे पार्सल, आधी केक कट करून घेऊ आणि नंतर मग. तर आत्ताच मिस्टर आले आहेत पार्सल घेऊन आणि आज पार्सल आणलेलं आहे, भाजी आणलेलं आहे, कारण आज सोमवार, त्यामुळं म्हटलं आज व्हेजिटेरियनच जेवण जेवू.
पार्सल घेऊन आलो. हा,
आणि दोन दिवस झाले नॉनव्हेज खाऊ खाऊ कंटाळा आला होता आणि हॉटेलला जायचं होतं खरं, पण म्हटलं आता एवढे सगळेजण घेऊन जायचं, परत वापस आणायचं, डबल डबल चक्कर मारायचे, त्यापेक्षा घरातल्या घरात मस्त
पण
आणि हा प्लॅन केला होता आम्ही सर्वजण जाणार होतो हॉटेलमध्ये, पण सासू सासरे साडू पण गेले निघून.
पार्सल आणून खाऊ.
टेबल कालच बुकिंग करून ठेवला होता आम्ही
त्यांच्यामुळं आमच्या हॉटेलला जायचं राहिलं. हा का,
हो.
ग्रेप्स मध्ये.
त्यांच्यामुळं आज हॉटेलला जायचं राहिलेलं आहे.
तर चला आता बसूया.
आधी ना केक कट करून घेऊ आणि मग खाऊ. हाय फ्रेंड्स, तर आता सध्या प्रत्येकाला केस गळतीची समस्या आहे आणि त्याचं कारण म्हणजे प्रदूषण, पाणी आणि हेल्दी डाएट न घेतल्यामुळे सुद्धा केस गळतात. आणि त्यासोबतच आपल्या केसांना टक्कल पडणे, केसांना चाई लागणे, केस गळती खूप जास्त वाढणे आणि केसांमध्ये डॅन्ड्रफ सुद्धा होणे, हे सगळ्या समस्या आपल्याला होतच असतात केसांसंबंधी. आणि ह्या दूर करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करून बघतो, मार्केटमधून वेगवेगळे ऑइल आणून बघतो, ते यूज करून बघतो, पण त्याने आपल्याला काही फरक पडत नाही. आणि ह्या सगळ्या केसांच्या समस्यांवर उपाय म्हणून आपण लीच थेरपी सुद्धा घेऊन बघतो. आणि लीच थेरपी ही प्राचीन काळापासून खूप जास्त लोकप्रिय आहे आणि त्यासोबतच लीच थेरपीला आयुर्वेदामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. लीच थेरपीमुळे ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि ते आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर असतं, पण या प्रक्रियेला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे आपण असा उपाय शोधत असतो की आपल्याला खूप जास्त वेळ न लागणे आणि लीच थेरपी सारखे फायदे सुद्धा होतील. तर माझ्याकडे त्याचं एक सोल्युशन आहे, तर ते म्हणजे हे आहे नेचर शुअर जंक तेल. आणि हे ऑइल जर आपण यूज केलं तर आपल्या केसांसंबंधी भरपूर समस्या दूर होतात, जसे की आपल्या केसांवरती टक्कल पडलेले आहे किंवा केसांमध्ये खूप जास्त डॅन्ड्रफ झालेला आहे, केस गळतीचं प्रमाण वाढलंय, केस वाढत नाहीये आणि टाळू संबंधित ज्या बऱ्याचशा समस्या आहेत त्या ह्या ऑइलमुळे दूर होतात.
हे नेचर शुअर जंक ऑइल खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर टक्कल पडणे, ॲलोपेसिया, कोंडा किंवा टाळूच्या संसर्गासारख्या काही गंभीर समस्या संबंधित समस्या असतील तर तुम्ही हे नक्की वापरून बघा. तर हे ऑइल हंड्रेड पर्सेंट सुरक्षित आहे आणि नॅचरलीसुद्धा आहे. यामध्ये कोणतेही केमिकल यूज केलेले नाही आहे. आणि हे ऑइल यूज केल्यामुळे आपल्या केसांच्या बऱ्याचशा समस्या दूर होतात आणि आपल्या केसांच्या शाफ्टला पोषण मिळते. आपण हे जर ऑइल नियमितपणे यूज केले तर आपले केस मजबूत होतात, आपले केसांचे मुळा मजबूत होतात आणि त्यासोबतच आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे असेल तर तो सुद्धा जाण्यास मदत होते.
तर हे यूज करायचं खूप सोपं आहे. तर हे ऑइल आपण रात्रीच्या वेळेस यूज करायचं आहे आणि केसांना या पद्धतीने आपण मालिश करायचे आहे ऑइल लावून.
तर या पद्धतीने आपण मा दहा ते पंधरा मिनटे या पद्धतीने मालिश करायची आहे केसांची आणि रात्रभर असंच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपण मालिश करू शकतो केसांची हे ऑइल यूज करून आणि रात्रभर असंच ठेवायचं आहे आणि सकाळी कोमट पाण्याने केस धुवून टाकायचे आहे. तर आठवड्यातून आपण दोन वेळेस हे ऑइल यूज करू शकतो. आणि ज्यांना कुणाला हे नेचर शुअरचं जंक तेल घ्यायचं असेल त्यांच्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि खूप फायदेशीर आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या, यूज करून बघा, कमेंट करून नक्की कळवा कसं वाटलं.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आज माझ्या मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी. आम्ही केक कापणार आहे.
मेकअप काय करणार आहे?
केक काप, थांब, केक आणतो जरा.
बर बर,
बारा किलो.
हळू आण, नाही तर केकचा तिकडे कार्यक्रम करशील.
आणि जाऊ त्याला
तर आज आहे ना, आज आमची ना किती अॅनिव्हर्सरी
सतरावी अॅनिव्हर्सरी आज.
एकदम साधी सिंपल.
आणि ना सतरावी अॅनिव्हर्सरी एकदम साधी सिंपल.
आणलेला आहे मी बारा किलोचा केक.
ओ बारा किलोचा.
बारा किलोचा केक आणलाय का? आणि हा केक मुलांकडून गिफ्ट आहे आम्हाला चौघांकडून.
हम्म.
त्यांनी कॉन्ट्री केली आणि केक दिला.
पन्नास पंधरा पन्नास पन्नास रुपये सगळ्यांची.
आणि ना मी सतरा वर्षापासून यांना झेलू राहिले, झेलू.
मी झेलू राहिलो तुला.
त्याच्यात पण
मी सतरा वर्षापासून या मुलीला झेलतोय.
असं काही नाही, तुमचे नखरे काढून काढून मला पर कंटाळा आलाय आता.
हिचे एवढे नखरे ना,
हे मम्मी, एक क्रीम खाली चालली.
माझा डायलॉग मला मारू राहिले तुम्ही.
छत्तीस नखरे या बाईचे, छत्तीस नखरे.
अय मम्मी, खाली ठेवा लागते.
या बाईची अठरावी अॅनिव्हर्सरी म्हणजे सतरावी अॅनिव्हर्सरी आम्ही आता.
अठरा रनिंग चालू झाले.
हा?
आज फर्स्ट टाइम असं झालंय, कोणतेच पाहुणे नाहीये आमच्या अॅनिव्हर्सरीला.
आणि रात्री सर्व पाहुणे आले होते, साडू आले होते, सासू सासरे आले होते, पण मग सासू सासरे आले होते, सर्वच आले.
रात्रीच केक कट करायला पाहिजे होता.
म्हणलं आता मस्त हॉटेलला जाऊन वगैरे म्हणलं सेलिब्रेट करू. पण आता काय अचानक प्रॉब्लेम आला आणि एमर्जन्सी त्यांना जावं लागलं.
दुपारी सगळे गेले. दुपारी सगळे गेले.
प्रॉब्लेम आला.
नाही त्याला.
हॅपी बर्थडे मम्मी पप्पा बोलायचं.
अरे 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 अरे.
हॅपी अॅनिव्हर्सरी बोलायचे.
हॅपी अॅनिव्हर्सरी
मम्मी पप्पा म्हणा.
Happy birthday mummy papa.
Happy anniversary mummy papa.
Happy birthday.
happy anniversary Surekha.
खा.
हाओ
Cake खा.
आ आ
हळूहळू आता मम्मी
याला घाला पहिले.
आ खाऊया.
दादू हॅपी बर्थडे.
आता हा.
आता लाकूड घालते काय तो?
नाही हो, चमच्याने खाऊ घालू राहिले.
काय बायको सतरा वर्ष झेलला, अजून अठरा वर्ष तेच चालू झालं बायकोचं.
बरं जरा घ्या.
हे तो सुरू
हॅपी अॅनिव्हर्सरी.
Thank you thank you.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया.
फोटो काढायचे ना मला, केक तर खाऊ द्या पोरांना.
थांबा, केक तर खा.